मित्रांनो, आता वाजले, आता किती रे आणू? 5 वाजले का? 5 बजे अब. <laughs> रानू पाचतोय गुरे आणि मी काढतोय व्हिडिओ. काय करता मित्रांनो, काहीतरी करावं लागतं होय अनुभव जगायसाठी. अनुभवाची काही काय आहे नाही, तरसतोय आम्ही त्यासाठी. अनुभव हे गाभण आहे काय? किती महिन्याचं आहे?
5, 5.5, सव्वा लागला.
हे अण्णाला दिलंय का? ओके मध्ये. मित्रांनो, मी झालोय फ्रेश, घातलाय दुसरा टी शर्ट. काय करता आव. आणि अनुभव चाललंय गुरं पाणी पाजायचं. तिकडे निमे हाणतात गप्पा तो का रंगाला लागले तिकडे. आणि आम्ही असंच व्हिडिओ काढावं म्हणलं, आज जरा माळावर जावं म्हणलं, जरा एक दोन व्हिडिओ काढावं जाऊन. त्यामुळे आज जरा चटकून उरकले मित्रांनो अशा पद्धतीने. <laughs> आणि मी फिरतोय का असं वाका वाका वाका. काय करता, आज आबाला लावलंय दुटीवर वर. आबाला ट्रॅक्टर घेऊन आबाला म्हणलं तुम्ही आणा कडवाळ आज, त्याच्यामुळे ओके झालंय, काय अडचण नाही. बघा कसं काय आंबा लागलेत तो, दिसतंय का? बारक आहेत, छोट छोट. त्याला ला खूपच रामफळ मोठा मोठा आहे हो बाबा. सही एक दोनच राहिल्यात, सगळे नव्हते फुटल्यात. लास्ट अँड बेस्ट दोन राहिलेले आहेत. पित्त झालं इथं आईला जरा. आणि मी फिरतोय असं वाना वाना. चला ओके मध्ये गुरं बाहेर बाहेर बांधलं आणि झालोड बी केली. आणि तिकडं चाललंय नियोजन ईशालचं काहीतरी. आंब कट केलं वाटतं, ती गोळा करायचं नियोजन आहे बहुतेक. आणि मी फिरत आहे इधर. हे असं झालंय ना जरा मस्तपैकी बांगपिंग बाळलाय. छोटूचा आणि मंगोचा चाललाय हा भुईमुग खुरपायचं. ओके मध्ये नियोजन.
तिकडं चालू आहे अनभाषा कोब्याचं काम चालू, दिसतंय का? तो का तिकडं निम झालंय, निम राहिले. नियोजनबद्ध काय ते चालू आहे छोटूच मग तिकडे. मी बनवतोय व्हिडिओ. असं झालंय ना जरा मित्रांनो, ओके मध्ये. चला काहीतरी विषय करू आज. चला बाय बाय, दुसऱ्या भागात भेटू मित्रांनो. तर तो का तिकडं अण्णा नाका काढत हरभरा वाळून गेलाय. मी फिरतोय असंच मोक्का, मी चाललोय वर. हा असं झालाय नजारा ओके मध्ये. तुम्हाला लावण्याचा प्रयत्न जाईल वर जाईपर्यंत थोडासा शॉर्टकटमध्ये. हे झालंय असं विषय खोलमध्ये. मी चालतोय असं टापुंग डुफुंग डापुंग डुफुंग करीत. उन्हाचा पहारा खूप वाढल्यामुळं माणसं पडत आहेत आजारी, त्यामुळं विषय झालाय खोल. आमच्या घरातले तर सगळीच आजारी पडून एकदा एकदा नीट झाले, त्यात काय वायदा नाही. अहो काय असं झाड गेलंय जळून लिंबाचं बाण पिटवल्यामुळं. आणि हे आहे हेवर. आणि चला बाकीचं नेक्स्ट भागात जाऊ. हाय मित्रांनो, हो का आता मी पोचलोय वर. हे असा नजारा आहे ओके मध्ये. चला म्हणलं आज एक फेरफटका हाणावर, असंच नियोजनबद्ध आलो इकडं. आता काय हो इथनं उतारतो खाली. हे आहे बिल्डिंगचा भरावा. छोटीच बिल्डिंग आहे, लई मोठी नाही. तुम्हाला लावण्याचा प्रयत्न राहील आपला. पाणी तर संपलेलं आहे बिल्डिंग मधलं. हो का, कोरडी खणखणीत ठणठणीत बिल्डिंग झालेली आहे मित्रा हो. हो का, कसं झाले म्हणलं चला एक फेरफटका मारल्या तेवढंच वर भारी वाटतं, प्रसन्न प्रसन्न वाटतं. कसं आहे युनिव्हर्स कसा झालाय सनसेट. हे दाबण्याचा हे दाबायसाठी तर आलोय हो वरती, दुसरं काय नाही. मित्रांनो असं दावा लागते हो काहीतरी नवीन.
हे काही बघा, काही पान कणसाचं पण झाड आहे तिथं खूप प्रमाणात. तुम्हाला जावतो, चला कंटिन्यू करीत राहा, व्हिडिओ is continue. चलो, ये पान कनिस का झाड़ है, ये देखो, ये पान कनिस का झाड़ है. चलो अब थोडा थोडा वरती गेल्यावर परत चालू करील, परत दावेल. चल जरा सेंटरला जाऊन येतो. चला मित्रांनो, मित्रांनो मी आलोय वरती बघा आता, हो का सेंटर. मला जायचं आहे का हे कॅनेलच्या वर थोडं ते टेकडीवर, तुम्हाला झूम करून धावतो. तेव्हा ते पलीकडे त्या झाडाच्या पलीकडे दगड दिसते तिथं, लय दिसत नाही. इकडं आलोय, मागले आलतो हे लय दिवस झाला त्याला, 2-3 आठवडा होऊन गेला आलेलो. चला, एकांत महत्वाचा हो आयुष्यात, बाकी काय नाही झालं तरी असं एकांतात येणं बसणं हे कोणाच्या नशिबी नाही. आपले हा यायचं कधी मधी. बघ कसं दिसतंय ओके मध्ये कसं आहे. म्हणलं माझं तोंड दावण्यापासून हे दावलेलं भारी वाटून तुम्हाला, त्याच्यामुळं मी नाही दावत. व्हिडिओमध्येच बघा कसं आहे काय आहे वरचं वातावरण बघा. ही आपले इकडलं गावाकडलं महाबळेश्वर म्हणायची, महाबळेश्वर नाही पण बरं आहे म्हणा त्यापेक्षा. महाबळेश्वरला नाही जाणं होत पण इकडं महाबळेश्वरपेक्षा काय कमी, इकडं बी आहे बघायला झाडं झुडपं नालं टेकड्या दगड काय पाहिजेत अजून. मध्ये जळल्यामुळं थोडं आग लागल्यामुळं, नाही तर पाऊस पडल्या बघ कसा नजारा दिसतोय, लय भारी. हे आता काय वाळून गेलं न, इथं आग लागल्यामुळे सगळे विषय खोल झालेला आहे, त्यामुळे काय एवढं नाही. पाऊस पडल्यावर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे डेली. मी येणारच आहे इकडे चक्कर टाकायला ओके मध्ये, मला लावणार ना मी. ओके, गुराखी ही लय असतात, आमची बी गुरं असतात तिथं माळावर, मी बी येतो कधी मधी. तसं काय ओके मध्ये तसं काय नाही, तुम्हाला बघा भेटणार, तुम्हाला बघा भेटणार.
तुमचा भाव सगळं धावणार. आपल्या हे कला नजारा सगळा धावण्याचा प्रयत्न राहणार. ओके मध्ये हो का, तुम्हाला तिथनं झूम करून दावले. ही झुडपाड होती. ही आहे टेकडी आपली फेवरेट, आपलं फेवरेट ठिकाण. आणि हे रोड जातो पिंपळवाडी पलीकड आणि पिंपळवाडी करमाळा. या आधी शिवचा जुना रोड आहे मित्रांनो. या आधी माणसं जुनी चलत जायची या रोडने असंच वरनं. मी हो काय आज झालंय नजारा बघ, असं झाला व्ह्यू. त्याला काय म्हणतात, नजाराच म्हणतो. व्ह्यू म्हणण्यात काय मजा राहणार नाही, कारण की ते सुशिक्षित माणसाची काम आहेत, आपली नाहीत. काय म्हणतो मित्रांनो, हो का? कसं आहे? हो का, मी आलोय तो का त्या नाला बिल्डिंगमधनं. तो का तिकडं घर आहे. तो का अनभाचं घर दिसतंय बघ. आमचं घर काय दिसणार झाडामुळं. तुम्हाला धावण्याचा प्रयत्न चालू आहे. हा सगळा नजारा आहे ओके मध्ये. ही गेले करपून त्याच्यामुळे काय हो का असं विषय. चला, काहीतरी आज नवीन धावण्याचा प्रयत्न झालाय माझ्याकडनं. तिकडं तो का ते वर झाड दिसतात का आंब्याची भाजी, तिकडं रान आहे आमच्या राजबाबाची त्यांची. ओके मध्ये चला, व्हिडिओ एंड करतो. Bye bye, Ramakrishna Hari.